पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान महाराज की जय. देखता कपीचे चिन्ह श्रीरामे प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देहभावासी जाण विसरला.
भरतानं हनुमंताचं चिन्ह पाहिलं, कारण असा भक्त मी आजपर्यंत पाहिला नव्हता. मी स्वतःलाच भक्त मानत होतो, पण भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पास निवारुणी. साधारण नाहीये म्हणून स्वतःला विसरले भरत, मूर्छित जे झाले. काय वानर असं काय बोलतोय? हो, नवलाव आश्चर्य त्याच्या वाणी ही स्थिती भरताची झालेली आहे.
नाठवे देह गेह वृत्ती, नाटवे वर्णाश्रम जाती, नाटवे स्वजन संतती,
जडली व्रती.
रामे.
हो, ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहाते सांभाळी. देहो गेहो स्थिती गती, मी कोण आहे, काय करायला पाहिजे, कारण काय एकदम रामाकडे घेऊन गेले. रामरूप भरताला हनुमंतरायांनी केलं. त्या योगाने या स्थितीमध्ये पोहोचले. आम्ही ऐकून ऐकून रामायण शक्त्या, पण आम्हाला कशी अवस्था प्राप्त होणं नाही बोलत, जाऊ द्या.
ठाण मान नेटका मेघ श्याम
तणू देखा,
कासे पितांबर सुरेखा, स्वरूप देखा
साजिरे साजिरे. दिसायला हनुमंत आता निरीक्षण करतात भरताचं, बरं का? ठाण मान गुण लक्षण रूप रेखा लावण्य प्रत्यक्ष रामासारखा आहे, काही उणेपणा नाहीये असं निरीक्षण. निरखित निरखित गेली हो, जशी गोळण म्हणते तसं हा या ठिकाणी बोलणं हनुमंताचे हो, पाहू लागले. मग
कपी विचारी मनात तव भरत झाला
सावचित.
घालोनी लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
हो, असं विचार करू लागले, पाहू लागले इतक्यामध्ये, बरं का, भरत सावध झाले. आणि सावध होऊन बघा काय विनंती भरत हनुमंताला करतात ते ऐका.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंता, रामाज्ञेसी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
बाह्य लक्षण, अंतर्लक्षण. बाह्य लक्षणानं फसताल, अंतर्लक्षण कळलं जावे त्याच्या वंशा तेव्हा कळेल. बरं का, हे साधा नाहीये, भक्ती साधी नाहीये. हा. तू रामाचा निज भक्त आहेस, हा, साधारण भक्त नाहीयेस, सर्वांगानं समर्पण केलेलं आहे. आणि मी स्वतःला आता वाटलं कमीपणा घेऊ लागले भरत, आणि तू महान आहेस, तुझ्यासारखी भक्ती आजपर्यंत मी बघितली नाही.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायक श्रीराम कथा गंधू, अभागी सिंधू
मी एका. वा वा. आता इथं मोठेपण नाहीये, लहानपण घेतात बरं. जयांगी मोठेपण तया यातना कठीण, म्हणून व्हावे लहानाहुनी लहान. विशेषतः जिथे मी हनुमंताला काय म्हणाले, मी रामाचा धाकटा बंधू आहे, मला जे त्याच रामाची कथा माहित नाही, त्याचं कथा येते आजपर्यंत मला काय ऐकायला मिळालं नाहीये. मी भक्त नाहीच लहानपण इथं बरं का, आणि तू तर महान आहेस. काय सर्वस्वी देवतो असणारा तू रामाशी समर्पण केलेलं आहेस.
तू सभाग्य कपी नंदना, सभाय वेचिले श्रीराम भजना.
वा वा.
रामे वीणने नसियाना, प्रेम गहन श्रीरामी.
हो, सभाई अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला. हो, आत हरी बाहेर हरी, हरीने घर. आता आतही आहे बाहेरही आहे, असा तू भक्त आहेस. कोण म्हणतंय? भरत हनुमंताला म्हणतात. बोलत नाही जास्त, जाऊ द्या.
सर्वेंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नेनची काही, म्हणून पायी विनविना.
ओवीचा थोडक्यात अर्थ सध्या विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता.
आज 14 वर्षा पाठी कपी तुझ्या वाकुटे, ऐकिली श्रीरामाची गोष्टी तेरे पोटी अवस्था.
आज इतक्या वर्षानंतर 13.5 का 14 वर्ष व्हायला लागले. हो, आज तुझ्या मुखातून ही गोष्ट येते असणारी आहे, ऐकलेली आहे, म्हणून ही अवस्था माझी आज झालेली आहे. कशी अवस्था? नाही बोलत, तीही बोलत नाही, का वेळ नाही म्हणून.
ऐकावया श्रीराम कथा, अंतरी अनिवार्य अवस्था, भक्तोत्तमा कपिनाथ उदासता नसावी.
कथा. हा. ऐका बर का, मला रामकथा ऐकण्यासाठी अशी अनिवार्य अवस्था झाली, कधी एकदाची कथा ऐकेल आणि मंत्रमुग्ध येते असणार होईल असं मला वाटू लागले. पण सांगताना उदासता येते नसावी बरं का. सांगताना रामकथा उदासता नसावी. काही माणसं येते असताना नाव ठेवायला पक्के. काल एक बोंबलला, काय मोठ्यानं ओरडत येत. अरे तू खाली मग बोलूच नको की हळू सांग. इथं काय सांगितलं? उदासता नसावी. आणि काल बोंबललेला काय म्हणतो? ओरडते.
आरडीची चिंतित जो कोणी सांगेल रामचरित, आजी तू भेटलास येत तरी सांध्यत मदसा.
उदासता नसावी. मला साध्यंत सविस्तर कथा येते असणारी रामचंद्र प्रभूंची तू सांग बरं का. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
सुशील तेच.
देव तुकाराम.
अंडे.